हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला केली आहे सुरुवात. तर आज आम्ही भूर निघालेलो आहोत. कुठे चाललोय तर भूर चाललेलो आहोत. तर चला सांगूनच देते कुठे चाललो आहोत. तर आहे ना, आम्ही चाललेलो आहोत नाशिकपासून 30 ते 40 किलोमीटर अंतरावर माझगाव आहे. म्हणजे त्या गावाचं नाव माझगाव असं आहे. तर तिथे आम्ही चाललो आहोत कारणाच्या कार्यक्रमासाठी. तर सकाळी सकाळी लवकर निघालेलो होतो आणि असे थंड असं वातावरण झालेलं होतं, त्यामुळे आम्हाला लागली होती थोडीशी भूक. म्हटलं चला थंड थंड वातावरणामध्ये छानशा वडापावचा स्वाद घेऊया, म्हणून आम्ही आता एका ठिकाणी थांबलेलो आहोत.
आम्ही त्या दिवशी मेळ्यात गेलो होतो ना नवरात्रीत, हे कितीला आहे म्हणे दीपक म्हणे मी इथं कावाला नाही. हा म्हटलं काळे कपडे घालत जाऊ नको.
लोक आम्हाला उद्योजक म्हणून बघता लोक आम्हाला.
हा जाय ती जाय. काय घेता दुसरं घ्या,
आपण पावडं पाहिजे, पावडं आल्यावर पावडं.
दुसरं काय घेता?
कोल्ड्रिंक नाही पित ना, माहिती आहे. तुम्ही नाही घेतली काही?
अगं कालच खाल्ला वडापाव.
जेवण केला काय घालणार?
देऊन टाक ना पण.
तू घे ना रे, तू काय घाल नाश्ता करून आला?
त्यांनी दूध बीत पिऊन आले ते, वरण भात दूध बीत.
सेमच आहे, पण आता काय ऑप्शन नाही. वरण आहे सोबत, वरण वरण दिलं.
हा प्या ना.
हॅलो. मीटर टाकले. तेच ना, मी आता डिटेल्स बघितले चालू.
तर गरम गरम वडापाव आणि थंड थंड माझा असं नाश्ता केल्यानंतर आम्ही पुन्हा प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आणि तुम्ही प्रवास करताना बघत असाल रस्ता अतिशय सुंदर असा होता. गावातला रस्ता असं वाटत नव्हतं अजिबात. आणि जसं जसं गाव जवळ येत होतं तसं तशी माझी एक्साइटमेंट खूप वाढली होती की कसं असणार आहे गाव, कारण की ते खूप खेडं गाव आहे आणि खेडेगावामध्ये मी भरपूर दिवसांनी जाणार होते. तर चला तिथे पोहोचल्यानंतर मावशीने आम्हाला ही मोठीशी गाडी अरेंज केलेली होती, कारण की ना खूप साऱ्या अशा लेडीज होत्या आणि गावातला रस्ता खूप खराब असतो. ॲक्च्युली खेडेगावामध्ये रस्त्यांची सोय व्यवस्थित नसते, त्यामुळे आम्ही आता ह्या गाडीमध्ये सगळ्या लेडीज अशा मस्त मजा हसी मजाक करत आता आम्ही जाणार आहोत एका ठिकाणी.
हाय कर, हाय कर, हाय माऊला हाय कर, हाय हाय माऊला कर, हाय माऊ आहे बेटा, माऊ
तर जसं जसं आमचा प्रवास सुरू झाला ना ह्या गाडीमधून, तर गाडीमधून तुम्ही बघू शकता अतिशय धूळ अशी उडत होती आणि म्हणजे मी सांगू शकत नाही शब्दामध्ये, ही धूळ बघून मला थोडंसं टेन्शन पण येत होतं, कारण की दीपक आणि माझा भाऊ दीपक हे गाडीवरती ह्या धुळीमधून येणार होते. सो ते फायनली पोहोचलेले आहे आमच्या पाठीमागे. आणि चला आता मी ज्या स्पॉटवर आलेली आहे ना, तर तो स्पॉट खरंच मिस करू नका. हे आहे अक्षूच्या मावस बहिणीचं घर. तर ते पूर्ण घर तुमच्यासोबत मी शेअर करते आहे.
तिचं आलं घर. आपल्याला इथं उतरावं लागलं.
सारिका इकडे राहते, येते राहते सारिका.
एवढं ना, म्हणजे तिचं सासर इकडे.
हा, पण तेच ना सासर मला ते काय म्हणे तिथं आहे तिकडे आहे मावशी.
हा.
बस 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 बस, चला चला. बघ ना कशी एवढी एवढी
थोडं ना तुम्ही चहा घेऊन
ताई मला घ्या. हे बघ घ्या छोट्या ताई.
बरं आहे का?
बरं ना आजी?
हा,
ती म्हणे ताई मला घ्या, म्हटलं घेतो.
सगळ्यांना घेणार, सगळ्यांना घेणार.
बरं आहे ना आत्या, काय चाललं?
बाई हो हो, बरं आहे, बरं आहे. पडा पडा, पाया पडा.
सारिकाची सासू.
चला चला, रांगेत चला.
भारी मस्त आहे गावचं,
सांगितलं अक्षुनी.
भारी वाटतं ना गाव.
असं असं करा. तर आम्ही सगळे लेडीज जेव्हा तिथे पोहोचलो ना, तर तेव्हा सगळ्यांच्या तोंडामध्ये एकच होतं की चला घेऊया गावची मजा घेऊया. आणि आत्ता कुठेतरी भारी वाटतंय, कुठेतरी छान आल्यासारखं वाटतंय. आणि मला तर खरंच खूप प्रचंड भारी वाटत होतं ते सगळं बघून. तर चला आता आतमध्ये घर कसं आहे सारिका मावशीचं आपण ते बघूया.
चलो.
आले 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 ना. चला, खेडेगावामधलं घरच नाही तर तुमच्यासोबत काही प्राणी आणि पक्षीसुद्धा शेअर करते. तर इथे गेल्यानंतर सारिका ताईच्या घरी हा इवलूसा पिवलूसा छानसा असा मऊ मऊस असा होता. त्यानंतर कोंबडी, कोंबडा, त्यांची पिलं, त्यांचं खुराडं, इतकं छान वाटत होतं ना हे सगळं बघून. आणि त्यानंतर हे होते कबूतर. तर कबूतर मस्त होते आणि वेदांतने कबूतर खांद्यावर पण घेण्याचा प्रयत्न केला होता.
ते काका घेतील बघ.
<laughs> मागे हो खूप.
तोंड जरा चांगलं करा ना, ए. अरे.
घाबरू नको बाळा, काहीच नाही करणार तो. नका लागतंय. <laughs> इकडे बघ, असं कर.
हाय करा ना, हाय.
आ. <laughs> <laughs> हे चमकतंय सगळं, नका लागतंय.
हो, हिला पण घ्या ब्लॉग मध्ये.
हा ये ना, ये ना, ये लवकर.
जा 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 जा, उभी राहा त्याच्या बाजूला. ब्लॉग म्हणजे त्यांच्यासाठी.
अरे ते हे, पडदा आहे ना, हे कर ना. इकडे येता का इकडे?
असं बघ, असं बघ.
इकडे बा, अशी खूप चमकतंय इकडे ये अशी.
अनु, इकडून ये.
हाय कर.
दादाच्या बाजूला उभी राहा. हाय कर, हाय कर.
अरे घाबरतो कशाला?
अरे घाबरू नको.
काहीच करणार नाही म्हणजे काहीच करणार नाही.
आम्ही घाबरलो बाबा, आम्ही घाबरलो.
घाबरली का?
मी ते पकडलं होतं पण
पण सुटून गेला हा ना.
तर चला, असं आहे सारिका ताईचं खेडेगावामधलं घर. मला तर प्रचंड असं आवडलं आणि आता घर तर बघून झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहोत नणंद भाऊजाई मस्त असं शेताकडे. तर संपूर्ण शेत आता आम्ही फिरणार आहोत, निसर्गाची मजा घेणार आहोत आणि मोकळ्या खुल्या वातावरणामध्ये आजचा दिवस घालवणार आहोत. तर खूप छान वाटतंय बरं का सारिका ताईच्या इकडे येऊन. आणि कारणाला म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्ताने अशा पद्धतीचं निसर्गमय वातावरणाचा आनंद आम्हाला घेता आलेला आहे आणि मस्त वाटतंय. कसं आहे ना, सिटीमध्ये आपण राहतो तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता येत नाही, पण खेडेगावामध्ये गेल्यानंतर शेत, पाणी, ती मोकळी हवा हे बघायला आणि अनुभवायला खूप असं सुंदर वाटत असतं.
फार वर चालली ती.
डिंगी डिंगी.
डायरेक्ट सिटीमधून जेव्हा विलेज एरियामध्ये येतो किंवा खेड्यात येतो तेव्हा काही वेगळीच फिलिंग्स असते. अक्षरशः चालता येत नाहीये. खूप मस्त असं वातावरण आहे, खूप छान वाटते. बापरे, किती छान असा मस्त आवाज येत आहे पाण्याचा. पाणी सोडलंय शेताला.
हा सगळ्या प्रकारचे टमाटे तोडले. हा कच्चा, हा थोडासा पिकलेला आणि हा जास्त पिकलेला.
ये. <laughs>
हा ना, मी ते साडी उडते जमल खा. नाही नाही, पूर्ण जेवण करेल पद्धतशीर एकदम. शेवटचा घास असला तर पडायलाच पाहिजे काही.
हा, काय माहिती बघ ना. थोडा.
आपल्याला सवय आहे.
दिली टाक टाक तुला करायला लागला.
मेला. अरे देवा, तो डायरेक्ट असा तो घोडा, पप्पा बसले तर मम्मीला बसवत होते बघा. नाही गं बाई. पण तिथे इथे रात्रीचं छान वाटतं, मस्त असे तारे दिसतात. हा.
कोण होते कोण? घोडा आणि घोडी होती.
हा,
घोडी देऊन टाकली.
ते दोन घोडे कोणाचे ते?
मस्त लागे का टोमॅटो? गोड आहे.
पप्पा धरा ना एक फोटो.
चव वेगळी आहे बघ एकदम.
पडू नका पण मला साडी वाटतं बस.
तुम्ही ना घोड्यावर बसव, घोड्याला एक फटका दे, थांबणारच नाही कुठं तो इकडं. आपण ते पाणी पितो, हे बोरचं आहे.
हा, हे थोडं गढूळ आहे ना.
पाणी पिलं ते नाही इकडं. पण ते वाटलं.
तर चला आता जुन्या आठवणींना उजाळा देत आणि टोमॅटोचा आनंद घेत आम्ही सगळी फॅमिली छानशा गप्पांच्या नादामध्ये रंगलो होतो आणि शेताचा परत तिथल्या वातावरणाचा आनंद घेत टाईम कुठे जात होता ते काही समजत नव्हतं. नंतर पुढे आल्यानंतर इथे आम्ही आता आलेलो आहोत हरभऱ्याच्या शेतामध्ये. ॲक्च्युली हरभऱ्याच्या झाडामध्येच म्हणणार होते. हे हरभऱ्याचं शेत आहे, अजून हरभरा त्याला आलेला नाही. कोवळा कोवळा असा असा पाला तोडण्यासाठी आम्ही शेतामध्ये शिरलो आहोत आणि याची ना चटणी खूप छान होती असं म्हणत होते, म्हणून मग आम्ही ते पूर्ण पाला तोडण्याचा प्रयत्न केला आणि काहीतरी शेतामध्ये छोटंसं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इकडे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवत आहे की किती छान निसर्गमय असं वातावरण झालेलं आहे.
मामा
ए ते याच्यात घुसेल बाळा ते पायात.
मामा पप्पा
हा ये खाली चल.
कुठं आले रे तिथे?
<laughs> E E E E E E E E E.
Turn मारून वापस आलो इकडून त्या झाडाच्या त्या साईडने तिकडून जाऊन वापस आलो आणि मामी तिकडे अडकले.
मामीला साडीमुळे चालता नाही येते. चल आपण ते सावलीत जाऊन उभं राहू मामी.
काहीच मामी तिकडे अडकले आहे.
तर चला अशा प्रकारे आमची सर्व शेतात फिरण्याची मजा, शेताची हवा सगळं काही घेऊन झालेलं आहे. विहीर वगैरे पण बघितलेली आहे. विहिरीला तुम्ही पाणी बघू शकता किती आहे. आणि आता चला आता फायनली आम्ही ज्या कारणासाठी आलेलो आहोत, ज्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत तिकडे जाण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत.
लय डेंजर कसं होतंय?
अशी मज्जा आली ना, लय जाम मज्जा आली. लय डेंजर होता तो शॉप,
येताना बेकार आल्या सगळे पोरं, सगळे पोरं.
कसं होता?
लय डेंजर.
लय डेंजर होता ना? कशात बसली तू? हा
कशात बसली ग?
टेम्पोत का? का राट पाळण्यात आहे?
लक्षात राहील आता.
हा?
चांगलं लक्षात राहील कार्यक्रम. अजय काका मला तुझं लग्न इथंच घ्या म्हटलं हा.
हा? नको बाई, नको नको.
सगळ्यात आधी तुम्हीच यायचं म्हटलं. येऊ चांगलं पण जाताना लक्ष द्या.
हा, बरोबर आहे.
सगळी सोय करून देईल तुम्हाला. कुबडी कुबडी घेऊन जावं लागेल जाताना. सगळी सोय करून देईल.
ऊन पडले.
हा ना?
उठलंय.
उठलाय का?
काय बसले.
आई आहे म्हणून लोक मस्त असतात. इकडे मजा आली असती त्याला.
तर चला, रहाट पाळण्याची मजा घेत घेत फायनली आम्ही स्पॉटवर येऊन पोहोचलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता आमच्या अवतार की खेड्यामध्ये येऊन आम्ही खेडेकरी टोटली झालेलो आहोत.
अक्षुनी माहेरी सासरी एवढा पदर घेतला नसेल, इथे एवढा पदर घ्यावा लागला.
हा ना, इथे एवढा घ्यावा लागतोय मला.
थंडीच्या दिवसांमध्ये मोकळी हवा तर होतीच, पण ऊनही तेवढं लागत होतं, म्हणून अक्षूसारखी डोक्यावर पदर घेत होती. म्हणून तिला म्हटले की अक्षूनी सासरी इतका पदर घेतला नसेल डोक्यावर, तितका पदर ती इथे आल्यानंतर घेते. तसा मस्त असा जोक झाला आमचा. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत खाण्याकडे. म्हणजे खाण्यामध्ये मेनू काय आहे, तर कारणाच्या कार्यक्रमात तुम्हाला तर माहितीच आहे की नॉनव्हेज असतं, पण इथे मस्त ग्रीन पीस असे छानसे मसालेदार ग्रीन पीस तयार करण्याचं काम चालू होतं. आणि ते बघून माझ्या तोंडाला अतिशय पाणी सुटलं होतं. सांगते तुम्हाला काय करता बरं 5 स्टार हॉटेलला काय स्टार्टर मिळतं तिथे. इथे तर बघा किती छान स्टार्टर मिळालं होतं आम्हाला आणि खरंच त्याचा स्वाद अतिशय अप्रतिम होता. त्यानंतर इथे बायका भाकरी थापायचं काम करत होत्या आणि कारणाच्या कार्यक्रमाला नॉनव्हेज असतं तर नॉनव्हेजसोबत तर मोस्टली भाकरच केली जाते. तर ही आहे अक्षूची मावशी, सगळ्यात फेवरेट मावशी आहे बरं का ही अक्षूची. तशा तर सगळ्याच फेवरेट आहे तिच्या, पण ही मोस्ट फेवरेट आहे. तर आणि एका साईडला भाकरी चालू होत्या, एका साईडला चालू आहे चिकन बनवायचं काम, सॉरी मटण बनवायचं काम, बोकडा कापलेला होता ना त्यामुळे. तर मोठ्याशा डेकमध्ये इथे भाजी आता ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा निसर्गाच्या वातावरणामध्ये मोकळ्या हवेमध्ये चुलीवरचं मटण, चुलीवरचं चिकन, वा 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 वा. पण माझ्यासाठी काही फायदा नव्हता त्या गोष्टीचा. मी आहे नॉनव्हेज खाते मी, पण माझे मार्गशीर्ष असल्यामुळे मी काही नॉनव्हेज वगैरे खाल्लेलं नव्हतं.
मला असं खातानाच घ्या ताई.
व्हायरल होईल ना,
हा.
त्यांनी तोंड लपवून घेतलं.
हा का?
<laughs> दाखवा कशी खात आहे. <laughs> बस नॉर्मल आहे आता.
सज्जन.
बघितलं ना, नॉनव्हेजवर कमी आणि ग्रीन पीसवरच सगळेजण तुटून पडलेले होते. आणि त्यानंतर कारणाच्या कार्यक्रमाला म्हणजे कोणत्याही कार्यक्रमाला आपण कोणाच्या घरी गेल्यानंतर टावेल, टोपी म्हणजे त्यांना कपडे वगैरे देण्याची प्रथा असते, तुम्हाला तर माहितीच आहे. ते इथे सगळं काही ते करण्यात येत आहे. सांचे साडी, टावेल, टोपी वगैरे मामांना मावशीला देण्यात येत आहे. आणि त्यानंतर सगळेजण असे जेवायला बसलेले आहेत. पंक्तीच्या पंक्ती इथे बसलेल्या आहेत. आणि मग आम्ही सगळेजणांनी जेवणाचा स्वाद घेतला. ताईंनी सॉरी मावशीने सगळ्यांचा विचार करून नॉनव्हेज व्हेज असं ठेवलेलं होतं, कारण की बऱ्याचशा बायकांचे मार्गशीर्ष गुरुवार होते, त्यामुळे बऱ्याचशा बायका नॉनव्हेज खाणार नव्हत्या. तेवढ्या त्यांच्यासाठी वाटाणा बटाट्याची भाजी, भाकरी वगैरे असं ठेवलेलं होतं. तर छानसा असा कार्यक्रम पार पडला आणि छान वाटलं. मी पुन्हा जर इकडे यायची मला कधी चान्स मिळाला तर मी नक्की येईल ह्या साईडला. आणि अशा निसर्गाच्या वातावरणामध्ये छान खुल्या हवेमध्ये मंडप टाकून सगळ्यांचं जेवण वगैरे चालू आहे आणि मला खरंच खूप आवडलं इकडचं.
5 स्टारचं जेवणसुद्धा ह्या निसर्गमय वातावरणापुढे कमीच आहे. तर चला, झालेला आहे कार्यक्रम आणि आम्ही आता आमच्या परतीच्या दिशेने निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. आणि हा खास सनसेट तुमच्यासाठी मी शेअर केलेला आहे. खूप छान असं सनसेट मला मिळाला होता, कारण निघायला आम्हाला फारच उशीर झालेला होता. ॲक्च्युली आम्हाला असं वाटलं की 2 ते 2:30पर्यंत आम्ही रिटर्न होऊ, पण असं काही झालेलं नाही आहे. कार्यक्रमाला गेल्यानंतर वेळ कुठे गेला काहीच समजलं नाही. शेत फिरणं, सारिका ताईचं घर बघितलं, तर खूप छान असं वाटलं बरं का. तर आमचा दिवस कुठे गेला, काय गेला काही समजलेलं नाही आहे, पण एक नक्कीच सांगेल की खूप छान असा दिवस गेला आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर चला, आता वाटेतच तुम्हाला लांबूनच मी एक आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला शेअर करणार आहे. तर तिथे पण आम्ही नक्की जाऊ. एक दिवस जातानाच जायचं होतं, पण प्रॉब्लेम असा झाला की तुम्ही बघितलं ना, संध्याकाळ झाली होती आम्हाला निघायला आणि एका साईडनी सूर्य तर एका साईडनी चंद्राने पण आपलं दर्शन दिलेलं आहे. तर तुमच्यासाठी हे दृश्यसुद्धा मी टिपलेलं आहे. तर मस्त असा प्रवास झाला आमचा. बराचसा लांबचा प्रवास होता आणि इतका उशीर होईल हे माहितीच नव्हतं. त्यामुळे थंडी, प्रचंड अशी थंडी आम्हाला वाजलेली होती. पण तुम्हाला सांगते, रस्ते रस्ते अप्रतिम असे होते. सो जाताना मी व्हिडिओ म्हटलं मोठा जरी झाला तरी चालेल, पण तुमच्यासाठी हे दृश्य नक्कीच टिपायला हवं. संध्याकाळचं वातावरण तुमच्यासोबत शेअर करायला हवं. तुम्हीसुद्धा व्हिडिओ बघताना संध्याकाळच्या वातावरणाची मजा तुम्हाला घेता आली पाहिजे. तर हे बघा, हा आहे रामशेज किल्ला, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे. सो इथे सुद्धा मी नक्की व्हिजिट देणार आहे. हा किल्लासुद्धा तुमच्यासोबत नक्की मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जातानाच करायचं होतं, पण खूप उशीर झाला होता आणि थंडी अशी अप्रतिम, अशी अप्रतिम नाही म्हणता येणार, खूप अशी थंडी वाजत होती. पण काय करणार, मस्त मजा आली बरं का, खरंच सांगते. तर कसा वाटला माझा आजचा व्लॉग? आजचा व्लॉग I hope तुम्ही पूर्ण बघितला असणार आहे. तर चला, भेटूया आपण पुन्हा छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्लॉग शेवटपर्यंत बघितला त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. बाय.